रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजून कायम असून याबाबत प्रतिक्रिया देताना महेंद्र थोरवे म्हणाले की जिल्ह्याला पालकमंत्री नसल्यामुळे विकासाला खीळ बसली आहे. या अधिवेशनानंतर रायगडला पालकमंत्री मिळेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणाच्याच दबावाखाली राहून काम करणारे नेतृत्व नाही, ते योग्य निर्णय घेतील. तर राज्यात जरी भाजपा आणि राष्ट्रवादी बरोबर आमची महायुती असली तरी आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी बरोबर आमची कोणतीही युती नसणार. आम्ही फक्त भाजप आणि RPI बरोबर युती राहणार, हा आमचा ठाम निर्णय असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदावरून सुरू असणारा हा जो तिढा आहे हा थोड्याच दिवसात आता संपेल अशी अपेक्षा आम्हालासुद्धा आहे. आम्हीसुद्धा आमच्या नेतृत्वाशी वारंवार या संदर्भात चर्चा करत आहोत. तर आम्हालासुद्धा सांगितलं जातं की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागेल आणि पुन्हा एकदा रायगडचे पालकमंत्रीपद भरतशेठ गोगावले यांच्याकडे येईल अशी अपेक्षा ठेवूनच आम्ही तीनही आमदार एकत्रपणे काम करतो. परंतु आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी असं अलायन्स एकत्रपणे सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून विकास कामं जी या संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहेत. रायगडा मात्र पालकमंत्रीपद नसल्यामुळे विकास कामांना गती त्या ठिकाणी प्राप्त होत नाही आहे. आणि यासाठीच आम्ही सातत्याने आमची मागणी करत आहोत की रायगडचं पालकमंत्रीपद हे एकदा त्या ठिकाणी आपण घोषित करावं, जेणेकरून रायगडच्या विकासाला गती येईल. आणि नक्कीच आता हे अधिवेशन संपल्यानंतर हा निर्णय होईल असं अपेक्षित आहे. नाही, असं काही नाही. एकनाथ शिंदे साहेब हे तुम्हाला सगळ्यांना माहिती हे एक बाळासाहेबांच्या मुशीतला तयार झालेलं हे नेतृत्व आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी जो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांना एकत्र आणण्यासाठी जो उठाव त्या ठिकाणी केला तो आपण 3 वर्षापूर्वी साऱ्यांनी पाहिलेला आहे. की ऐतिहासिक उठाव त्यांनी केला आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार खेचून आणलं आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हद्दपार करण्यात आलं आणि हे काम एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब असं काही दबावतंत्रात वागणारं नेतृत्व आपलं नाही आहे आमची. त्यामुळे आमच्या नेतृत्वावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की आमचं नेतृत्व ज्या पद्धतीचं काम संपूर्ण महाराष्ट्रात करत आहे, आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुकीचा रेशो जर आपण पाहिला तर 80 सीट आम्ही लढलो होतो, त्यातल्या 60 सीट आपण त्या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत. एवढा मोठ्या प्रमाणात त्यांना मानणारा जनाधार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे फार मोठं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये उभं आहे आणि ते वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचं नेतृत्व आम्ही सगळ्यांनी मानलेलं आहे.
नाही, तर आम्हाला इथे या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, राज्यामध्ये अलायन्स असतानासुद्धा या येथील असणाऱ्या राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाने या ठिकाणी बंडखोरी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्यामध्ये सुद्धा जरी आपण त्या ठिकाणी युती झाली तरी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीबरोबर आमची कोणतीही युती या ठिकाणी होणार नाही. आमची युती भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena अशी आमची अलायन्स राज्यामध्ये जी आहे ती अलायन्स आमची आहेच, परंतु राष्ट्रवादीबरोबर आमची कोणतीही अलायन्स स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होणार नाही, हा आमचा ठाम निर्णय आहे.